नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजला स्लीव्ज कशा पद्धतीने जोडायच्या ते सविस्तर या ठिकाणी पाहिलेलं होतं. तर बघा, या स्लीव्ज जोडल्यानंतर कशा पद्धतीने आलेल्या आहेत. अजिबात शोल्डर किंवा स्लीव्ज लहान मोठ्या झालेल्या नाही आहेत, दोन्हीही सेम आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत याला फिटिंग कशा पद्धतीने करायची. इथे फिटिंग करताना तुमचा कुठलाही ब्लाऊज असो, अस्तरचा असो, फोर टक्स असो, वन टक्स असो, बोटनेक असो, कुठलाही असो, साधा जरी असला तरीही चालेल, पण याच पद्धतीने फिटिंग करायची आहे. तर ही आहे पाठ, तर पाठीचं सेंटर काढायचं आहे. तर ते कशा पद्धतीने काढायचं बघा, ही पाठ जी आहे तर ती पाठ बरोबर अर्धी करायची आणि सेंटरवरती खून करायची आहे. या पद्धतीने ही खून जी आहे डार्क करून घेत आहे मी. बघा, इथे डार्क करून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो फ्रंट पार्ट आहे तो याच्यावरती सेंटरवरती ठेवायचा आणि या साईडला असं जोडून पाहायचं आहे, कमी किंवा जास्त होत आहे का. तर जर कमी जास्त होत असेल तर इथे बाही जोडलेली आहे तिथे अटॅच करून घ्यायचं आहे. नसेल होत तर इथे व्यवस्थित सरळ एक आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा, आता इथे मी टिप टाकून घेणार आहे. एकदम व्यवस्थित आणि सरळ टिप टाकून घ्यायची आहे. इथे आपल्याला इथे सेंटर पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं, कारण सुरुवातीपासून जोडल्यानंतर कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे इथे मी पुन्हा सेंटर चेक करून घेतलेलं आहे आणि टिप टाकलेली आहे. त्यानंतर उरलेलं जे फॅब्रिक आहे आपल्याला इथे ते एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण इथे कट करून घेणार आहोत. बघा, टिप मी किती सरळ मारलेली आहे. टिप सरळ येण्यापेक्षा इथे एक्स्ट्रा फॅब्रिक किती निघत आहे तेवढंच काढा, जास्तीचं फॅब्रिक काढू नका. आता दुसऱ्या साईडची ही टिप लगेच त्याच पद्धतीने आपल्याला सेंटरवरती ठेवून काढायची आहे. पण ही जी पट्टी आहे ती फोल्ड करा, कारण हुक लुक्स पट्टीमधली ही जी मोठी पट्टी असते ती आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची नाही. तर ही पट्टी एकतर फोल्ड करून माप घ्यायचं आहे किंवा ही पट्टी सोडून बाजूला आपल्याला त्या पट्टीच्या पुढून माप घ्यायचं आहे. बघा, इथे मी सेंटर काढून या पद्धतीने जोडलेलं आहे आणि इथे बघा टिप टाकून घेत आहे, कारण त्या पट्टीवरती काय येतं, काज येतात किंवा गुंडी येते, तर हे आपण मेजरमेंटमध्ये घेत नसतो, त्यामुळे हा भाग इथे मी सोडून दिलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी सरळ टिप टाकून घेत आहे. इथेही एक्स्ट्रा फॅब्रिक बघा, दोन्ही साईडला सेम फॅब्रिक निघालेलं आहे, ते आपण या ठिकाणी कट करून घेऊयात. त्यानंतर हा ब्लाऊज उलटा काढायचा आणि उलटा केल्यानंतर आतल्या साईडने दोनच्या पॉईंटने इथे टिप टाकून घ्यायची आहे. म्हणजे इथे आपल्याला व्यवस्थित दाब टिप मिळते, एकदम साईडला दाब टिप द्यायची नाही, इथे पॉईंटने व्यवस्थित दाब टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी पॉईंटने व्यवस्थित दाब टिप टाकून घेतलेली आहे. दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला.
पहा, इथे दुसऱ्याही साईडची आपली दाबटीप झालेली आहे. त्यानंतर मेजरमेंट कसं घ्यायचं ते तुम्हाला समजावून सांगते. तर आता इथे मापाचा जो ब्लाऊज आहे तो घेतलेला आहे मी इथे आणि मापाचा ब्लाऊज या पद्धतीने कमरेला पूर्ण जोडून घ्यायचा आहे आणि कमरेचा आपण स्टिच केलेला जो ब्लाऊज आहे ते किती उरत आहे ते चेक करून घेऊयात. इथे ही पट्टी इथेही सोडायची आहे आणि इथे मी खून करून घेतलेली आहे पट्टी सोडून. तर बघा, इथे खून खुणेपासून या पट्टीपर्यंतच चेक करून घ्यायचं आहे, कारण इथे पट्टी आपल्याला ही घ्यायची नाही आहे. तर मी इथे पट्टी फोल्ड करत आहे. ज्या साईडला आपण काजे करतो किंवा गुंडी लावतो त्या साईडचा हा भाग आहे, लक्षात घ्या. उजव्या साईडचा असतो हा प बटन पट्टीचा भाग, तर तो भरलेला आहे साडेचार, साडेचारच्या अर्ध, सव्वा दोन आणि सव्वा दोनच्या अर्ध करायचा आहे. एक आणि एक रेष येत आहे, चौथा भाग म्हटल्यानंतर या पद्धतीने आता जिथे आपण टीप मारलेली आहे तिथपासून इथे एक आणि एक रेष इतकंच अंतर घेऊन खून करायची आहे. बघा, याही साईडला सेम त्याच पद्धतीने आपण खून करणार आहोत. पहा, इथे मी इथे खून करून घेतलेली आहे. त्यानंतर आता स्लीव्ज घ्यायची आहे. तर उजवा भाग घेतलेला आहे, तर उजवाच आपण शिवलेला भागही आणि जो मापाचा ब्लाऊज आहे त्याचाही उजवाच भाग घ्यायचा आहे आणि इथे दंडघेराला खून करायची आहे. त्यानंतर बगलेला उजवाच भाग घ्यायचा आहे आणि इथे बगलेला खून करायची आहे, कारण आपण ब्लाऊजवरून शिवत आहोत म्हणजे इथे ब्लाऊजचीच मापे घेणं फार गरजेची आहेत. त्यात बऱ्याच जणींचं उजवा आणि डावा भागही वेगळा असतो, त्यामुळे दोन्ही साईडच्या दोन वेगवेगळ्या. आता डाव्या बाजूच्या मी इथे खुणा करून घेत आहे. बघा, जर तुम्हाला टेपनी मोजून घ्यायचं असेल तर तुम्ही टेपनी मोजून घेतलं तरीही चालेल किंवा डायरेक्टली असं धरलं तरीही चालतं. दोन्हीपैकी कुठलंही केलं तरीही चालतं मैत्रिणींनो. या पद्धतीने इथे बघा खुणा करून घेतल्या आहेत. फक्त तीन खुणा फार गरजेच्या आहेत, एक, दोन आणि तीन. तर मी ते तीनही खुणा केलेल्या आहेत आणि इथे सरळ लाईनमध्ये जोडून घ्यायचे आहेत, कारण सरळ लाईनमध्ये इथे गॅप आलेला आहे, अजिबात कमी जास्त असा झालेला नाही. तर पहा, इथे मी सरळ एक टिप टाकून घेत आहे. त्याच्यानंतर त्याच्या साईडने पाव पाव इंचाच्या अंतरावरती आपल्याला तीन टिपा टाकून घ्यायच्या आहेत. फिटिंग करताना नेहमी चार टिपा टाकायच्या असतात, एक किंवा दोन टिपा टाकून चालणार नाही, तर तीन टिपा टाकणं फार गरजेचं आहे. कारण आपण जर स्टिच केलेला ब्लाऊज समजा तुम्ही तीन टिपा टाकल्या आणि आपण स्टिच केलेला ब्लाऊज कस्टमरने आपल्याकडून नेल्या, लगेचच त्यांना फिट झाला, त्यांनी एक स्टिच काढली म्हणजे राहिल्या दोन स्टिच, काही कारणास्तव त्यांनी पुन्हा काही दिवसानंतर एक स्टिच काढली तर एका स्टिचवर ब्लाऊज ॲडजस्ट होत नाही. तर बघा, इथे मी चार टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता याही साईडला मी डायरेक्टली चार टिपा टाकून घेत आहे. तर ज्या पद्धतीने आपण पहिल्या भागाला घेतल्या होत्या त्याच पद्धतीने इथेही घेणार आहोत. तर पहा, इथे मी चार टिपा टाकून घेते.
आता या पद्धतीने माझ्या इथे चारही टिपा रेडी आहेत, म्हणजे माझं ब्लाऊजचं फिटिंग झालेलं आहे. आता आपलं फिटिंग परफेक्ट आलं आहे का नाही ते चेक करूयात. बघा कमरेचा भाग एकदम सेम आहे, वरचाही इथे कुठेही कमी किंवा जास्त नाही, एकदम सेम आहे. पाहू शकता तुम्ही इथे सेम आहे. बगलेचा भागही तुम्ही चेक करून घ्या किती सेम आलेला आहे, अजिबात कमी किंवा जास्त झालेला नाही आहे. इथे बघा तुम्ही पहा, इथे अजिबात कमी जास्त झाला नाही, खालच्या साईडलाही नाही झालेला. आता दुसऱ्या साईडलाही तुम्हाला दाखवणार आहे, त्याच पद्धतीने झालेला आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेला नाही. बघा इथेही सेम, इथे सेम आलेला आहे. इथे सेंटर पॉईंट बघा एकदम चारही रेषा एक बरोबर एका लाईनमध्ये आलेल्या आहेत, असंच आलं पाहिजे. आणि याही बाहीचं से बघा इथे याही इथे असंच आहे. आता त्यानंतर ब्लाऊज जो आहे अर्धा करायचा, पण काय करायचं, ही पट्टी जी आहे काचपट्टी ती सोडून द्यायची आहे. आणि हे बघा ही काचपट्टी मी सोडलेली आहे आणि इथपासून चेक करायचं आहे. तर बघा इथे हे दोन्ही साईडचं फिटिंग मार्जिन एकाच लाईनमध्ये आलेलं आहे, कमी जास्त अजिबात झालेलं नाही थोडंही. त्यानंतर टक्स पॉईंट बघा, दोन्ही साईडचे टक्स पॉईंट तुम्हाला दाखवते, डावा आणि उजवा दोन्ही साईडचा टक्स पॉईंट एका लाईनमध्ये आलेले आहेत, तेही एकही तीळ मात्रही फरक न पडता एका लाईनमध्ये आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सेंटर बरोबर सेंटरला आलेला आहे. असा जर तुम्ही ब्लाऊज स्टिच केला तर अजिबात अंगात फिरणार वगैरे नाही. बऱ्याच जणी या पद्धतीने फिटिंग करत नाहीत, मग त्यांचा जो ब्लाऊज आहे तो अंगात फि फिर फिरतो आणि घातल्यानंतरही सरकल्यासारखा वाटतो, एका साईडला मोठा एका साईडला छोटा असं होतं. असं न होता या पद्धतीने फिटिंग केल्यानंतर ब्लाऊजची फिटिंग अतिशय अप्रतिम येते आणि ब्लाऊजही घातल्यानंतर एकसारखा, म्हणजे बऱ्याच जणी म्हणतात आम्हाला ब्लाऊज अंगामध्ये गोल बसला पाहिजे, गोल बसला पाहिजे, म्हणजे या पद्धतीने फिटिंग केली तर तो एकदम गोलच बसणार ना. तर इथे मी या पद्धतीने फिटिंग करून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.